नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेतवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. दिनांक 7 जून 2024, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज कोणत्या शेतमालाला काय दर आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर भरपूर ठिकाणी पावसाचं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर काही ठिकाणी तुरळक, त्याचबरोबर मुसळधार पाऊस पण आपल्याला झालेला पाहायला मिळतो. तर आज कोणत्या शेतमालासाठी काय आपल्याला दर पाहायला मिळते, तर चला तर पाहूयात की आज मार्केटमध्ये काय परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी रोज शेतमालाचे दर पाहायला मिळतील. या ठिकाणी आपण पाहू शकता शेवग्याच्या शेंगा आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक ही आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळालेली आहे. तर शेवग्याच्या शेंगासाठी आज दर जे आहे ते आपल्याला 50 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, कमीत कमी कमी क्वालिटीच्या बदल्या मालासाठी आपल्याला 40 रुपयापासून दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. जास्तीत जास्त 50 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला शेवग्याच्या शेंगासाठी दर पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण भुईमुग पाहू शकता. आज भुईमुगाच्या शेंगासाठी आपल्याला 40 रुपये किलो ते जास्तीत जास्त 50 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर भुईमुगाच्या शेंगासाठी आज दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला वाढलेला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला पुणेरी गवार पाहायला मिळते. तर पुणेरी गवारसाठी आज आपल्याला दर जे आहे ते या ठिकाणी 50 रुपये किलो ते जास्तीत जास्त 60 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला चांगल्या गवारीसाठी दर पाहायला मिळालेला आहे. कमी क्वालिटीच्या गवारीसाठी साधारणतः आज 30 रुपये किलोपासून या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, कमी क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते 30 रुपये किलोपासून चांगल्या गवारीसाठी जास्तीत जास्त 60 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला कारले पाहायला मिळते. कारल्यासाठी आज आपल्याला दर जे आहे ते साधारणतः कमीत कमी 35 रुपये किलोपासून ते जास्तीत जास्त 50 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता फ्लावर आपल्याला पाहायला मिळते. तर कमी क्वालिटीमध्ये आपल्याला फ्लावरसाठी कमीत कमी 12 रुपये किलोपासून जास्तीत जास्त 20 ते 22 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला चांगल्या फ्लावरसाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवकही आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला मेथी पाहायला मिळते. तर मेथीसाठी आज दर जे आहे ते साधारणतः कमीत कमी 10 रुपये एका गड्डीसाठी आपल्याला कमीत कमी दर पाहायला मिळते. जास्तीत जास्त चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला मेथीला साधारणतः 16 रुपये ते 18 रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवकही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर पावसामुळे या ठिकाणी वातावरणाच्या बदलामुळे या ठिकाणी आपल्याला मेथीचे दर या ठिकाणी खूप कमी झालेले पाहायला मिळतात.
या ठिकाणी आपण पाहू शकता विलायती कोथिंबीर आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये विलायती कोथिंबीरीसाठी आज कमीत कमी दर जे आहे ते आपल्याला 10 रुपयेपासून ते जास्तीत जास्त 15 रुपये या एका गड्डीसाठी दर पाहायला मिळतो. तर गावरान कोथिंबीरीसाठी साधारणतः 20 रुपये ते 25 रुपये एका गड्डीसाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर पावसामुळे थोडंसं वातावरणामध्ये बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी आपल्याला कमी जास्त प्रमाणात एक चढ उतार पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण लोणच्याची कैरी पाहू शकता. आज लोणच्याच्या कैरीसाठी या ठिकाणी दर जे आहे ते साधारणतः 10 रुपये किलोपासून ते जास्तीत जास्त 15 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवकही या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळालेला आहे. तर दर जे आहे ते साधारणतः 10 रुपये किलोपासून ते जास्तीत जास्त 15 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये जास्तीत जास्त 20 रुपयेपर्यंत ही कैरीला दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण भेंडी पाहू शकता. भेंडीसाठी आज दर जे आहे ते साधारणतः 30 रुपये किलोपासून ते चांगल्या भेंडीसाठी 45 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण काकडी पाहू शकता. काकडीसाठी दर जे आहे ते साधारणतः आज काकडीला दर जे आहे ते या ठिकाणी कमीत कमी आज 10 रुपये किलोपासून ते जास्तीत जास्त 20 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी या काकडीसाठी दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला जळगाव वांगं पाहायला मिळते. तर आज जळगाव वांग्यासाठी कमीत कमी 20 रुपये किलोपासून ते जास्तीत जास्त 30 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवकही या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळालेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता दुधी भोपळा जे आहे ते आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. परंतु दुधी भोपळ्यासाठी दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला कमी झालेले पाहायला मिळतात. कमीत कमी 8 रुपये किलो ते जास्तीत जास्त 15 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दुधी भोपळ्यासाठी दर पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला कोबी पाहायला मिळालेला आहे. तर कोबीसाठी आपल्याला दर जे आहे ते साधारणतः 8 रुपये किलोपासून ते जास्तीत जास्त 14 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते.
12 किलोची बघ.
या ठिकाणी आपण पाहू शकता वांग आपल्याला पाहायला मिळते. तर वांग्यासाठी आज दर जे आहे ते साधारणतः 10 रुपये ते चांगल्या क्वालिटीच्या वांग्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त 14 रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवकही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
या ठिकाणी आपण गोसावळे पाहू शकता. गोसावळ्याची क्वालिटी आपल्याला पाहायला मिळते. तर आज गोसावळ्यासाठी कमीत कमी कमी क्वालिटीसाठी 20 रुपये किलो ते चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला 30 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दरमध्ये चांगले प्रकारे आपल्याला तेजी पाहायला मिळालेली आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकता कमी क्वालिटीमध्ये आपल्याला टोमॅटो पाहायला मिळते. तर आज टोमॅटोसाठी दर जे आहे ते साधारणतः 35 रुपये किलोपर्यंत, चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी 50 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवकही या ठिकाणी आपल्याला कमी पाहायला मिळालेली आहे. आज जे दर चालू आहेत सध्या 50 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आज आपल्याला उच्चांकी दर टोमॅटोसाठी पाहायला मिळालेला आहे.